नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे आज कापूस बाजारभाव राहिलेला आहे जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आणि कमीत कमी दर गेलेला आहे रेंटच कापूस सात हजार तीनशे रुपये आणि सरासरी सात हजार चारशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच रेंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. चला भेटूया, धन्यवाद, पुढील व्हिडिओमध्ये.